स्त्रीला फसवायचं नसतं, पण हृदयात बसवायचं असतं आणि हीच चांगल्या पुरुषाची ओळख असते. व्यक्ती महत्त्वाची असेल तर राग फार काळ टिकत नाही. नशिबानच मिळतात अशा व्यक्ती ज्या एकमेकांपासून दूर राहूनसुद्धा विश्वास जपतात. बस एका मिसअंडरस्टँडिंगमुळं आमचं नातं तुटलं. तिनं समजून घेतलं असतं तर आज आम्ही सोबत असतो. त्या लोकांची लाईफ कधीच सोपी नसते ज्यांचा स्वभाव खूप हळवा आणि अतिविचार करणारा असतो. जोडीदार विचार करून निवडा. प्रवास खूप मोठा आहे. ज्याच्यासाठी डोळ्यात अश्रू यावेत असा मित्र सहजासहजी सापडत नाही आणि खरंच जर कधी सापडला तर तो अश्रूच येऊ देत नाही. मनात खूप काही असतं पण सांगता येत नाही. कसली भीती असते माहिती नाही. कधीकधी नात्यातला गुंता सोडवण्यापेक्षा शांत राहिलेलं चांगलं असतं. मन दुखावण्यापेक्षा दुःख सहन केलेलं चांगलं असतं. काहीतरी वाईट घडण्यापेक्षा स्वतःच स्वतःला समजून घेतलेलं बरं असतं. प्लीज तू जा माझ्या आयुष्यातून, मी नाही जाणार. का नाही जाणार? कारण तुला विश्वास नाही मी तुझ्यावर किती मनापासून प्रेम करतोय. नको करू प्रेम. प्रेम हे आपोआप होतं, जसं मला तुझ्यावर झालंय. बरं, किती दिवस राहील तुझं हे प्रेम? कायम मरेपर्यंत. जर मी परत नाही आले तर काय करशील? मी वाट पाहीन. बरं, किती दिवस अशी वाट पाहशील? शेवटच्या श्वासापर्यंत. जर मी मृत्यूपर्यंत परतलेच नाही तर? मी वाट पाहतच मरेन. तू नाही थांबणार, कारण एवढं पण कोणी नाही वाट पाहत. मी पाहीन वाट प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस. कोणी नाही थांबत रे, तू पण जाशील निघून. प्रेम काय असतं तू समजशील, वाट पाहून मरणं काय असतं ते पाहशील. हे सगळं पुस्तकातल्या गोष्टीत असतं रे, कुणी कुणा वाचून मरत नाही. तू बघत राहशील आणि मी मरून जाईन. नाहीच, नाही कोणी मरत. आणि एक दिवस तो जातो. मग तिचं उत्तर येतं, तो वेडा म्हणत होता माझी वाट पाहणं कधीच नाही संपणार. मी त्याला नाही समजून घेतलं. तो म्हणत राहिला तुझी वाट पाहणं मला मारून टाकेल. जर मी मेलो तर मी मरेन असं म्हणत होता, तरी मी तुला स्वतःपेक्षा जास्त प्रेम करेन. हळव्या मनाचा तो माझ्यासाठी खूप रडला. मला मिळवण्यासाठी त्यानं स्वतःला खूप त्रास दिला.
खूप वेळा तो म्हणत राहिला, मला समजून घे, मला समजून घे, तुझ्याशिवाय मी मरून जाईन. माहीत नव्हतं मनापासून प्रेम करणारा तो माझ्यासाठी कायमच जग सोडून जाईल. बरेच प्रश्न सुटतील. फक्त एक काम कर, स्वतःची चूक स्वतःच समजून घे आणि ती सुधारण्याचा थोडासा प्रयत्न कर.